अजितदादा आणि आम्ही सगळ्यांनी हा निर्णय विचारपूर्वक केला आहे आणि राजकारणामध्ये असे काही दररोजचे निर्णय आज आहे ना उद्या दुसरा तिसरा असं नाही होऊ शकत. आम्ही जे निर्णय घेतलेला आहे विचार करून घेतला आहे, देशा आणि राज्याच्या हितासाठी आम्ही घेतलेला आहे. आम्हाला पण या देशामध्ये विकास पाहिजे, राज्यामध्ये विकास पाहिजे, आम्हाला एक चांगला नेतृत्व करणारा एक पंतप्रधान पाहिजे. हे सगळे विचार करून आज नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली NDA जे पद्धतीनं यशस्वी रीतीनं देशाचं नाव आज उंचवत आहे, काम करत आहे.
आणि अजितदादांची जी बैठक होत आहे, कुठेतरी अजितदादा वापस येणार असं सुप्रियाताई सुळे म्हणतात.
अजितदादा आणि आम्ही सगळ्यांनी हा निर्णय विचारपूर्वक केला आहे आणि राजकारणामध्ये असे काही दररोजचे निर्णय आज आहे ना उद्या दुसरा तिसरा असं नाही होऊ शकत. आम्ही जे निर्णय घेतलेला आहे विचार करून घेतला आहे, देशा आणि राज्याच्या हितासाठी आम्ही घेतलेला आहे. आम्हाला पण या देशामध्ये विकास पाहिजे, राज्यामध्ये विकास पाहिजे, स्थैर्य पाहिजे, आम्हाला एक चांगला नेतृत्व करणारा एक पंतप्रधान पाहिजे. हे सगळे विचार करून आज नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली NDA जे पद्धतीनं यशस्वी रीतीनं देशाचं नाव आज उंचवत आहे, काम करत आहे, विकास होत आहे. काल चंद्रयानसारखा एक मोठा म्हणजे एक आपला देशाचा अभिमान वाढवणारा असा एक काम झाला आहे. हे अनेक गोष्टी सगळ्यांना म्हणजे मिळून आणि विचार करून आम्ही निर्णय घेतला आहे. म्हणून आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्ही जे निर्णय घेतला आहे ते सगळ्यांना म्हणजे चांगलं वाटेल.
याला बघलं की याला बघता असं वाटतं की शरद पवार साहेब आपल्यासोबत येणार.
असं आहे, मी आमच्या नेत्यांच्याबद्दल मी कसं बोलू शकतो? मी फक्त एवढंच म्हणेल की आमची विनंती नेहमीच राहणार की आम्ही एक संघ राहिलो तर चांगलं आहे.